मोरजी पंचायत क्षेत्रातील अनेक ठिकाणी झालेल्या सततच्या पावसामुळे भातशेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे पिकांमध्ये पाणी साचल्याने शेतीची स्थिती गंभीर झाली आहे या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी कृषी खात्याने तातडीने पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य नुकसान, नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे नमस्कार आम्ही मोरजे निराकार ह्या शेतात असत आणि ह्या शेतात सतत पडत आशिया पावसाखात शेतात कशी पिड्यार झालं हे चित्र दिसून येतं वन आमचे जे कृषी खाते आहात त्या खात्याच्या पेडणे विभागाच्या अधिकाऱ्यांनी हंगारीचे काबाट कष्ट करून शेतकरी शेतं तयार करतात आणि त्यांची कशा प्रकारे जी नुकसाने झाला त्याची देखभाल करची त्यांची पळोवणी करची आणि त्यांना नुकसान भरपाई दिवची अशी शेतकऱ्यांची मागणी असा शेत जे शेतकऱ्यांची शेतं असतात ते काबाट कष्ट करतात आणि सतत पडत पावसा पावसाखी कितलीशी हेक्टर जमीन अशी शाता रोईली त्यांच्यानी शातांची तांची पेरणी केली आणि आता आले ते भातुई तेंका एक गोटो सुद्धा मिळपची स्थिती ना सरकारान हाची दखल घेऊची आणि शेतकऱ्यांक नुकसान भरपाई दिवची अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो हा